नमस्कार मित्रांनो, मॅक्स मनीवरती आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे. मी विश्वेश्वर जोशी, फाउंडर अँड CEO, startups Gurukul. या व्हिडिओमध्ये आपण हे समजावून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत की मार्केट रिसर्च म्हणजे काय आणि रिसर्च आणि डेव्हलपमेंट म्हणजे काय आणि नेमका ह्याच्यामधला फरक काय. तर मार्केट रिसर्चमध्ये आपण हे करतो की समजा तुम्ही एखादा प्रोडक्ट किंवा तुम्ही तुमची ऑफरिंग तुमच्या एंड कन्झ्युमरसाठी देत आहात, पण त्याच्यामध्ये नेमकं तुमचे कॉम्पिटिशन काय आहे, त्यांचे प्राईस पॉईंट काय आहेत, तुमचा डिसिजन मेकर कोण आहे, तुमचा बायर कोण आहे, कन्झ्युमर कोण आहे, मार्केट नेमकं मार्केट डायनामिक्स काय आहेत, या सगळ्या गोष्टी ज्यावेळेस आपण समजावून घेण्याचा प्रयत्न करतो याला आपण म्हणतो मार्केट रिसर्च. पण ज्यावेळेस आपण रिसर्च आणि डेव्हलपमेंट म्हणतो त्यावेळेस या रिसर्च आणि डेव्हलपमेंट या गोष्टी या लॅबमध्ये होतात, या प्रयोगशाळेमध्ये या गोष्टी होतात, जिथं की तुम्ही रिसर्च करता, काही गोष्टी डेव्हलप करता, काही गोष्टी एक्सपेरिमेंट करता आणि त्याच्यानंतर तुम्ही एखादा प्रोडक्ट तुम्ही इंजिनियर करता आणि नंतर तो तुम्ही मार्केटमध्ये विकायला घेऊन जाता. तर हे तुम्ही विरुद्ध म्हणू शकता, ज्याला की सहसा लोक या दोन गोष्टी ला मिक्स करतात, ज्याला की मार्केट रिसर्च आणि रिसर्च डेव्हलपमेंट याला सारखंच समजतात, परंतु या गोष्टी कम्प्लिटली वेगळ्या आहेत. जिथं की तुम्ही रिसर्च डेव्हलपमेंटमध्ये आधी रिसर्च करता, डेव्हलपमेंट करता, नंतर प्रोडक्ट तयार करता आणि मार्केटमध्ये घेऊन जाता, आणि मार्केट रिसर्चमध्ये तुम्ही आधी मार्केटचा रिसर्च करता, नंतर प्रोडक्ट तयार करता. हा ह्याच्यामधला मूळ फरक आहे. तर या व्हिडिओमध्ये आपण हेच समजावून घेण्याचा प्रयत्न केला की मार्केट रिसर्च म्हणजे काय आणि रिसर्च डेव्हलपमेंट म्हणजे काय आणि या दोन्ही टर्म्समधला नेमका फरक काय. तर असेच इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ बघत राहण्यासाठी बघत राहा मॅक्स मनी. धन्यवाद.